नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पुष्ठ गुगळी धामणगाव तालुका सिल्लो जिल्हाप्रधी आजपासून तर सर्व शेतकऱ्यांसाठी अंदाज येत आहे राज्यामध्ये मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यात फक्त ढगाळ राहणार राहणारे पाऊस काय नाही फक्त राज्यात पूर्व विदर्भातच पाऊस पडणार आहे असं सांगितलं होतं तर आणखीन तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सध्या शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे तूर देखील काढणे चालू आहे म्हणून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे राज्यात फक्त आता म्हणजे तेवीस आणि चोवीस तारखेपर्यंत फक्त नागपूर वर्धा भंडारा रामटेक गोंदिया चंद्रपूर थोडा यवतमाळचा भाग तिकायला भागातच पावसाचं वातावरण आहे आणि नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडं पावसाची शक्यता आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा पाऊस फक्त पंचवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बहिली तर आपण जिल्ह्यावर अंदाज घेऊ राज्यात आता जवळपास हो पा। पा। पाच फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे आता नेमकं आता पाऊस कोणत्या जिल्ह्यावर आपण बघायचं झालं तर राज्यामध्ये आता बघायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर पश्चिमे पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पुणे सातारा सांगली सोलापूर सोलापूर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव नाशिक आणि नगर तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत आता पंचवीस तारखेपासून थंडी वाढायला सुरुवात होणार आहे पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा